गावामध्ये जे काही काम झालं ते लोकांनी पाहिलं, सरकारने पाहिलं. मग लोकांना असं वाटलं की आपले गाव पण असे व्हायला पाहिजे, म्हणून मला बोलवतात. वास्तविक माझे काही शिक्षण नाही, मी कोण्या पक्षाचा मोठा कार्यकर्ता नाही, पैशावाला नाही. आत्ता प्रास्ताविक साहेब म्हणजे साहेब म्हणे शेतकरी आहे, ते बी खोटं आहे. एक गुंठा जमीन नाही, शेतकरी कुठून झाला मला कळत नाही. काय नाही, देवाचे उपकार हे त्यांना आपल्याला बाकीच्या भानगडी दिल्या नाही. शेती नाही, दुकान नाही, गाय वासरू गाडी फटफटी पोरग बी नाही. ज्याला आहे त्यांना पाहून घ्या काय चालू आहे. लय हाल आहे. झाल्यावर पस्ताव येतो की हे उगाच झालं झालं, मेलं असतं ते बरं झालं असतं. कारण आजकाल अवलादी पाहिजे तशी चांगलं नाही, अतिशय हलकट आहे, नाही झालेलं पुरतं. आणि जे आई वडिलाला जीव लावित नाही ते गावाला काय जीव लावते. गाव पण एक आपली आईच आहे, ती जन्मभूमी, आपण तिला माताच म्हणतो. कधीच नाही, कोणाच नाही. तुम्हाला काय नाही पटलं तर विहिरीत जीव द्या, पण गावासंग बेईमानी करायची नाही. कशासाठी लोकांना घेऊन मरता? माझी गावकऱ्याला विनंती आहे, 5-6 गोष्टी मला त्या तुम्हाला सांगायच्या, पटल्या तर ठेवा, नाही पटल्या तर सोडून द्या. 25 वर्षात माझ्या 2 गोष्टी लक्षात आल्या काम करताना. एक, माणसाचं आयुष्य कमी झालं, रोज कमी होतं. आणि दुसरं, देशावर कर्ज वाढलं. आपल्यावर इतकं कर्ज झालं ते आपल्याकडून भेटूच शकत नाही आता. आणि एवढं आयुष्य कमी झालं ते पुन्हा आपण वापस मिळू शकत नाही आता. मग नेमकं काय कमू राहिलो? ज्या लोकांनी भारत स्वातंत्र्यासाठी गोळ्या खाल्ल्या त्यांचा काय जीव म्हणत असेल? तर कशाला स्वातंत्र्य मिळवलं? आपला आजा पंजा 100 वर्ष जगत होता, आपण 50 आणि 60 मध्ये गेलो. माझ्या गावातले आज 2 पोरं गेले, आज 2 गेले. तुम्ही बघा या व्हॉट्सअपला, दोन्ही माझ्यापेक्षा लहान आहे, 50-52चे. हे नेमकं काय चाललं, कशानं होऊ राहिलं असं? हे खाणं पिणं बिघडलं, वातावरण बिघडलं, मानसिकता बिघडली, पिसळल्यासारखा माणूस झाला. काय पाहिजे मला, पाहिजे मला, पाहिजे, काय पाहिजे आणि कुठे घेऊन जातो तेच कळत नाही. 5-6 गोष्टीवर गावकऱ्यांनी ग्रामपंचायतीने काम करा असं माझं लक्ष म्हणणं आहे, विनंती आहे. एक, पाणी स्वच्छ प्या. 2, झाडं भरपूर लावा, फळाचे लावा गावात. 3, गावात स्वच्छता ठेवा. चौथं काम आहे मुलांचं शिक्षण चांगलं करा, संस्कार द्या. पाचवं काम आहे गावातलं खा, घरचं खा.
सहावं काम आहे, म्हाताऱ्या लोकांना जीव लावा हो. सातवं एक काम आहे, जरा अवघड आहे ते, मग ते कटकटीचं काम आहे म्हणून मी सांगत नाही, आता बंद केलं सांगणं, पहिले सांगायचो पण ते आता कोणी करत नाही, मग कशाला सांगायचं काय? हं? काय करू?
सांगा.
पण ते कोणी ऐकत नाही ना, मग दुसऱ्यावर जळायचं नाही. मला अवघड काम आहे ते, मोठं अवघड काम आहे ते. आणि का जळतो माणूस मला कळत नाही, कशासाठी? तुम्हाला मोठं व्हायचं तर व्हा, पण दुसऱ्याला लहान करायच्या भानगडीत कशाला जातं मला कळत नाही. तुम्ही मोठं व्हा ना, तुम्हाला काय मना नाही, तुम्ही मिळवा, तुमचा तो हक्क आहे, पण दुसऱ्याला मिळू नये हे चुकीचं आहे ना. पाणी सगळ्या गावचं खराब झालं, तुमचं नाही सगळ्यांचं. 4 लिटर पाणी पोटात जातं आपल्या, कोणत्याही डॉक्टरला विचारा सगळ्यात जास्त आजार कशाने? पाण्याने. आता ही बाटली आणली नाही इथं, ही बाटली मला ज्या गावात आणली मला आनंद होत नाही साहेब, दुःख होतं. ही आणली काहून? इथलं पाणी चांगलं नाही म्हणून. नाही तर 20 रुपये कायला खर्चिंग कोण? बरं ह्या चौघानं प्यान बाकी जाईन मराव का? हे ना मराव. प्रत्येक माणसाला ह्यापेक्षा नाही याच्यापेक्षा चांगल्या क्वालिटीचं पाणी प्यायला पाहिजे. पूर्वी होतं पाणी, आपण खराब केलं, आपण खराब केलं. आज बी जे मुंबईला पाणी पुरवठा होतो का धरण पालघरमधून, मी आत्ता गेलतो, दोनदा गेलो मी तिथे, पाहिलं त्या धरणात इतकं सुंदर पाणी आहे साहेब तिथे त्या धरणात. पण प्रश्न असा फक्त काहून सुंदर आहे, त्या धरणात कुठलं काही येतच नाही दुसरं. पावसाचं पडलेलं डोंगरातलं पाणी, गावाचं नाही कशाचं पाणी नाही, काचापेक्षा सुंदर पाणी. हा एकदम चकाचक. म्हणजे पाणी किती भारी राहतं, आम्ही खराब केलं. संडास त्याच्यात सोडलं, ड्रेनेज त्याच्यात सोडलं, कंपनीचं पाणी सोडलं, कारखान्याचं पाणी सोडलं, पिकावर रोगर मारलं, वाहून गेलं, म्हातारं मेलं, पोत्यात भरलं, नदीत नेऊन टाकलं. इकडे कुठे टाकते मेलेलं राख? पंढरपूरला, म्हणजे चंद्रभागेत. आम्हाला काय माहिती, आम्ही येतो आणि ते पाणी असं करतो. आता नाही प्यायचो कधी, मला माहित नव्हतं हो तुम्ही टाकते मला. हा ना, आम्ही उपजत वारकरी.
मेलेल्या माणसाची राख पाण्यात टाकायची आणि ती माणसानं प्यायची, चालतं का? बरं, कोण्या हरामखोरानं सांगितलं मला कळत नाही. हे कधी तर शिकायला पाहिजे, कोणातरी सांगायला पाहिजे समाजाला. माझी आई वारली, 5 वर्षे झाले, 100 वर्षाची होती म्हातारी. पाच खड्डे केले, पाच खड्ड्यात थोडी थोडी राख टाकली, त्याच्यात पाच झाडं लावले. आईची आठवण राहिली, पाच झाडं शिल्लकले, नेऊन टाकायचे, 500 रुपये वाचले. किती सोपं आहे.